आणि काउन्सिलिंग दरम्यान जसे किस्से माझ्यासोबत घडत असतात, लोक समस्या सांगत असतात, तसेच बऱ्याचशा गोष्टी मला माझ्या स्टुडंट्सकडनं एक्सपिरियन्स करायला मिळतात. बऱ्याचदा मी हे अनुभवतो की कुठल्या ना कुठल्या एका विशिष्ट गोष्टीमुळे ते बरेचसे डिस्ट्रॅक्टेड असतात, बरेचसे चिंतित असतात आणि त्याच्यामुळे बरीचशी डिसअपॉइंटमेंट देखील त्यांच्या आयुष्यामध्ये असते. It is not only applicable for the students but also every individual. एकदा असाच किस्सा झाला की स्टुडंट्स, माझ्या क्लासमधले काही स्टुडंट्स बरेचसे विविध गोष्टीसाठी चिंतित असताना मला आढळलं. तर मी ठरवलं की आता यांना आपण एक रिअल टाइम एक्झाम्पल देऊयात की ज्याच्याने यांचा थोडासा दृष्टिकोन चेंज होईल. तर नेक्स्ट डे क्लासमध्ये आल्या आल्या मी असं अनाऊन्स केलं की आज तुमची एक सरप्राईज टेस्ट होणार आहे. सरप्राईज टेस्ट म्हटल्या म्हटल्या स्टुडंट्स लगेच कारण दाखवाय द्यायला लागले की आज नको, उद्या, परवा, प्रिपरेशन नाही वगैरे वगैरे. मी त्यांना असं बोललो की टेस्ट खूप सोपी आहे. आणि टेस्ट म्हटल्या म्हटल्या मग लगेच कोणी जण टेक्स्ट बुक्समध्ये पाहत होतं, कोणी दिलेल्या नोट्सला रेफर करत होतं आणि त्यांचं पटापट रिव्ह्यू करणं तिथे सुरू झालं. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की आजची टेस्ट ही पूर्णपणे आउट ऑफ सिलेबस अशी असणारी टेस्ट आहे, पण ती खूप सोपी आहे, सहज जमण्यासारखी आहे. आउट ऑफ सिलेबस म्हटल्या म्हटलं प्रत्येकाला टेन्शन आलं की बापरे, आता हे काय नवीन, नेमकं सर काय करायला जाणार आहे, सराच्या डोक्यात काय चाललंय. म्हटलं जस्ट वेट अँड वॉच. He taste आहे फक्त आणि फक्त दहा मिनिट्सची आणि या टेस्ट वरून बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला शेवटी फार प्रामुख्याने कळणार. ते थोडे क्युरियस होते, थोडे एक्सायटेड देखील होते, थोडेसे चिंतित देखील होते की नेमकं काय चाललंय. तर मी त्या एक त्यांच्यासमोर काही क्वेश्चन पेपर डिस्ट्रीब्यूट केले. डिस्ट्रीब्यूट केल्यानंतर एक स्टुडंट उभा राहिला, म्हणलं सर हे काय, याच्यावर तर काहीच नाहीये, हे तर पूर्णपणे ब्लँक दिसतात. मी म्हणालो नाही, ब्लँक नाहीये, त्याला तुम्ही फ्लिप करा आणि बघा की तुम्हाला एक अशा टाईपचा स्पॉट उलट्या बाजूने, पेपरच्या उलट्या बाजूने रिव्हर्स साईडने तुम्हाला दिसेल. आणि प्रत्येकाने तो पेपर रिव्हर्स करून पाहिला, see yes there is a spot. मग सर याचं काय? म्हटलं तुम्हाला एकच काम करायचं की पेपरवर जे काही दिसतंय, I repeat, पेपरवर जे काही दिसतंय त्याबद्दल तुम्ही काही ना काहीतरी लिहा. तुमच्या भाषेत, तुमच्या कल्पनेने, तुमच्या क्युरिओसिटीने जे काही तुम्हाला शक्य असेल ते लिहा. भाग भाग फक्त एकच लिहा, लक्षात ठेवा की जे काही पेपरवर दिसतंय त्याबद्दल लिहायचं. दहा मिनिट झाली, मी पेपर्स अँसर शीट्स कलेक्ट केले आणि वाचायला सुरुवात केली. आणि त्यांना एक गोष्ट सांगितली की बघा स्टुडंट्स, कसं आहे की ह्या टेस्टचं काही तुम्हाला मार्क्स वगैरे मिळणार नाहीयेत, याचं कनेक्शन तुमच्या कोणत्या अकॅडमिक रिझल्टशी नक्कीच नाहीये, पण अकॅडमिक्स मधल्या परफॉर्मन्सशी नक्कीच आहे, लाईफ मधल्या परफॉर्मन्स बद्दल नक्कीच आहे, आयुष्यात मिळणाऱ्या सफलतेबद्दल नक्कीच आहे.
मुलं म्हणायला लागली की सर नेमकं काय, अशा टाईपची टेस्ट आम्ही आयुष्यात आजपर्यंत दिलेली नाही, नेमकं तुम्ही यातून आम्हाला काय सजेस्ट करणार, काय मार्गदर्शन करणार? म्हटलं फक्त एक दोन मिनिट थांबा. जवळपास पंचवीस एक अँसर शीट्स होत्या, मी त्या पटापट वाचण्याचा प्रयत्न केला. वाचताना हीच एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की प्रत्येकाने बरंच काही त्या एका काळ्या टिंबाबद्दल लिहिलेलं आहे. पण मी एक गोष्ट पाहून हैराण झालो की प्रत्येकाने टिंबाबद्दल तर लिहिलं किंवा त्या एक पर्सेंट टिंबाबद्दल तर लिहिलं, पण त्या टिंबाच्या अवतीभोवती असलेला सबंध व्हाईट स्पेस, पांढरी जागा याबद्दल कोणीच लिहिलेलं नाही. प्रत्येकाने लक्ष फक्त त्या टिंबाकडे केंद्रित केलं, बाकी इतर गोष्टीकडे नाही. त्या पेपरवरचा नव्याण्णव टक्के पार्ट बद्दल कोणीच लिहिलं नाही, पण शंभर टक्के विद्यार्थ्यांनी त्या एक टक्के पार्ट बद्दल खूप काय लिहिलं. लाईफ, करिअर असंच आहे. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात, आपल्या करिअरमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या रिलेशनशिपमध्ये एखादी अडचण आली की आपण फक्त त्या एका टिंबाकडे, मीन्स त्या एका प्रॉब्लेमकडे इतकं कॉन्सन्ट्रेट करतो, इतकं त्याच्याकडे लक्ष देतो की त्याच्या अवतीभोवती असणारी नाईन्टी नाईन पर्सेंट स्पेस आपल्याला दिसत नाही. आजकाल जो तो चिंतित आहे, कोणी लुक्स बद्दल, कोणी करिअर बद्दल, कोणी जॉब बद्दल, सेक्स, पैसा, प्रसिद्धी, प्रत्येक गोष्टीबद्दल कुठल्या ना कुठल्या अँगलने चिंतित आहे. किंवा चिंतित म्हटल्यापेक्षा अजून एक भाग डिस्ट्रॅक्टेड आहे, विचलित आहे, आणि त्यामुळे खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. मला इथे हे सांगायचंय की we have to change the way we see the things. थोडासा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे आणि थोडा आपला दृष्टिक्षेप वाढवणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण असं करायला जाऊ, आपल्याला ती नाईन्टी नाईन पर्सेंट स्पेस देखील दिसेल जी आपली ऍक्च्युअल लाईफ आहे. जेव्हा केव्हा आपण एखाद्या समस्ये समस्ये आपल्यासमोर येते, आपण त्याच्याकडे इतकं कॉन्सन्ट्रेट करतो, इतकं त्याच्याच बद्दल विचार करतो की आपल्याला बाकीच्या गोष्टी ज्या सहज मिळालेल्या आहेत त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. आपल्याला ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत, ज्या आपल्या प्लस पॉइंट्स आहेत, ज्या गोष्टीला आपण ज्या गोष्टीसाठी आपण आशीर्वादित आहोत, ब्लेस्ड आहोत, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपण लक्ष देतो ती केवळ समस्या, समस्या आणि समस्या. आता हाच एक भाग खूप सहजरित्या चेंज करता येऊ शकतो. लक्ष फक्त इतकंच द्यायचंय की whenever I see one percent of a problem, always remember that there is ninety nine percent of the things which are much more enjoyable than that problem. पण आपण नेमकं लक्ष दुसरीकडेच देतो आणि हीच सगळ्यात मोठी चूक आपण करतो. तर यापुढे टिंबाकडे नाही तर टिंबाच्या अवतीभोवती असलेल्या नाईन्टी नाईन पर्सेंट कडेही तुम्हाला लक्ष द्यायचंय. लाईफ खूप सोपं आहे, हे खूप इझी आहे. त्याला अननेसेसरली गंभीरतेने, अननेसेसरली सिरियस पद्धतीने घेऊ नका. It is so simple, just try to enjoy it. आणि तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुम्ही त्या नाईन्टी नाईन पर्सेंटकडे लक्ष देता. एक पर्सेंटकडे लक्ष दिलात की मात्र मग तुम्ही विचलित होतात, विचलित आहात आणि विचलित राहणार.